नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आपण आज एक अशा फेमस फेमस ठिकाणी व्हिजिट करणार आहोत जिकडे आपल्याला काही इकडचे फेमस फूड आहेत ते आपण ट्राय करणार आहोत. पण हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. आणि हां, जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. तर तुम्हाला व्हिडिओवरनं समजत असेल आपण आत्ता कुठे आहोत. आपण तुळशीबागेच्या एंट्रन्सला जो वडापाव आहे तो खाण्यासाठी खास आलो आहोत आणि इकडे आपण हे वडापाव घेतलेला आहे. चला बघूया, ट्राय करून बघूया की कशी टेस्ट आहे, कारण की खूप हाईप आहे या वडापावची. बरेच लोक खास हा वडापाव खाण्यासाठी इथंपर्यंत येतात. त्यांनी फक्त पाव दिला, पावामध्ये चटणी वगैरे कुठली दिली नाही. वडा गोल आहे, थोडासा तेलकट आहे, तुम्ही बघताल खूप तेल लागलेलं आहे ॲक्च्युली वडापावला. आणि म्हणजे हा ट्राय करून बघूया आपण, चला कसा आहे. कट करून दिले होते ऑलरेडी त्यांनी, त्यात चटणी त्यांनी दिली आहे आतमध्ये. त्या चटणी व्हाईट जी चटणी असते आपली ती चटणी आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मिरची वगैरे आहे. आणि ट्राय करूया आपण, चला. तर फर्स्ट बाईट घेतल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की क्रिस्पी आहे वडापाव, म्हणजे खूप क्रिस्पी एकदम व्यवस्थित भाजला आहे. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की ऑइलचा खूप वास येतो आहे ऑलरेडी आणि ऑइल खूप आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडंसं तेलकट लागतं. तुम्ही बघा पूर्ण माझा हात हा तेलाने हे झालेला आहे, फक्त मी एकच वडापाव हातामध्ये घेतलेला आहे, तर खूप तेलकट आहे. तर माझं असं म्हणणं आहे आमच्या रेटिंगनुसार हा वडापाव नाही ट्राय केला तरी चालेल, एवढा असा काही खास नाही आहे जसं ते म्हणतात. तर असंच आपण अजून एक ठिकाण आपण ट्राय करणार आहोत. हे जे दुसरं ठिकाण आहे हे आपलं आहे बाजीराव रोडला आणि श्री सिद्धिविनायक वडापाव म्हणून आहे, जे पिंपरी चिंचवडमध्ये खूप मोठी अशी ब्रँच आहे.
तर आत्ता आपण.
खूप चांगला वेल रेप्युटेड असा वडापाव आपल्याला ट्राय करायचा आहे. तुम्ही बघू शकता इकडे हा पण वडा तसाच गोल आहे, हा ऑइली वाटत नाही अजिबात. त्यानंतर ना याच्यामध्ये चटणी दिलं त्यांनी, एक दोन चटणी, हिरवी चटणी आहे, त्याचबरोबर लाल चटणीसुद्धा, गोड चटणीसुद्धा त्यांनी टाकलेली आहे. आणि आतमध्ये बघू शकता, फोडून तुम्हाला सारण दाखवतो थोडंसं. भाजला खूप चांगला आहे. आतमध्ये वडापाव म्हणजे जे बटाटे आहेत ते तसेच मॅश केलेत आणि टाकलेत, म्हणजे त्याला असं एवढे असे इन्ग्रेडियंट जे म्हणतो आपण त्याच्यामध्ये वाटत नव्हते. ट्राय करून बघतोय आपण कसं आहे. पण आज आम्हाला असं वाटतं की आम्ही आज हे जे व्हिडिओ खास याच्यासाठी बनवले होते की हे फेमस चेन आहे, इकडे जायला पाहिजे, लोकांनी खूप इकडे व्हिजिट करतात, आपणसुद्धा ट्राय करायला पाहिजे आणि त्याचे जेन्युइन रिव्ह्यू जे असेल ते द्यायला पाहिजे. बऱ्याच वेळेला असं होतं ना की आपण एखाद्या छोट्या कार्टवरसुद्धा वडापाव खातो, तो चांगला लागतो, पण तुम्ही हे आजचे वडापाव जो पहिला होता तोही ॲव्हरेज होता, तोही एवढा खास नव्हता. हाही वडापाव असाच आहे, पण ह्यांच्या ओरिजिनल ब्रँच जी होती सांगवीमधली, मी त्या ब्रँचमध्ये यांचा वडापाव खाल्ला आहे, तो खूप चांगला आहे. पिंपरी चिंचवडचे ब्रँच ज्या होत्या त्या खूप चांगल्या होत्या, तिकडे वडापाव खूप चांगला होता. इथे हा मला एवढा असा नाही आवडला म्हटला तर चालतं, म्हणजे तुम्ही नाही ट्राय केला तरीही चालेल, एवढं ट्राय करावंच असं नाही. इथं मल्टिपल गोष्टी आहेत. तिकडे त्यांचा फक्त वडापाव आणि थोडेसे स्नॅक्सचे एक 2-3 आयटम आहेत एवढेच भेटतात. इथं त्यांनी बऱ्याच गोष्टी ठेवल्यात, त्याच्यामुळे मे बी असं होऊ शकतं की वडापाव कडक, कारण की तुमचं नाव वडापाव आहे लिहिले तुम्ही नावामध्येच तुमच्या, आणि तुम्ही ती गोष्ट इकडे डिलिव्हर नाही करत आहे, तर ते थोडं कुठंतरी मिसमॅच होतं आहे, बरोबर. सो ब्रँडनी हेही लक्षात ठेवायला पाहिजे. ज्या अर्थी तुम्ही एखादा ब्रँड उभा करताय तर तुमची जी USP आहे वडापाव, सिद्धिविनायक वडापाव हे नाव ठेवलं तर ते कुठेतरी मॅच करायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आपण इकडे आज ट्राय करणार आहोत ती म्हणजे या सिद्धेश्वर वडापावच्या बरोबर शेजारी मानसी गोळा म्हणून आहे आणि हेही खूप रेप्युटेड आहे, खूप फेमस म्हणताल तुम्ही याला, की खूप हाईप आहे. आपण इंस्टाग्रामवर बघतोच असे व्हिडिओ आणि ते बघूनच आम्ही आज खास इकडे आलो होतो. आणि हा जो आपण गोळा बनवला आहे बादशाही स्पेशल म्हणून त्यांनी सांगितलं, ते काका जे होते त्यांनी खूप प्रमोट केले की नाही तुम्ही खाच, तुम्ही ट्रायच करा, हा खूपच चांगला आहे. आणि तुम्हाला मेन गंमत म्हणजे सांगायची म्हटलं तर हा 250 रुपयाचा हे आहे बरं का गोळा जो आपण तयार करतो आहे. आणि मला हा गोळा कसा वाटला हे तुम्हाला मी थोड्या वेळात सांगतोच. तुम्ही बघू शकता प्रिपरेशन, मी थोडंसं प्रिपरेशनचा व्हिडिओ बनवला आहे आणि याच्यामध्ये थोडेसे त्यांनी जे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकलेत, बाकीचे ड्रायफ्रूट्स त्यांनी टाकायचे मे बी विसरले असेल, एवढे 2-3 गोष्टी टाकल्या. त्याच्यानंतरनं त्यांनी एक पपईचा किस आहे ते तुटी फुटी टाकली. त्यानंतरनं हे कालाकट्टाचं एक सिरप होतं ते होतं आणि एक आईस्क्रीम त्यांनी घेतलं आणि ते आईस्क्रीम छान होतं. ते आईस्क्रीम त्यांनी थोडं थोडंसं काढून ते पूर्ण म्हणजे एक मग हे असेल कप असला पूर्ण कप त्यांनी ते साईडला टाकला. त्यानंतरनं अमूलचं मिठाईचं ते हे असं सिरप ते एक टाकलं त्याच्यामध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर ते बनलं. पण मी तुम्हाला सांगू, जर आम्ही हा पूर्ण तर अजिबात खाल्ला नाही, मॅक्स टू मॅक्स 2 ते 3 चमचे किंवा ते आईस्क्रीम जे टाकले ना तेवढंच त्यामधली गोष्ट खाल्ली आणि तो अजिबात वर्थ नव्हता. त्यामुळे मला तर असं वाटलं की नाही यांचा रेग्युलर गोळा पण चांगला नसेल. इवन कधी कधी असं होतं ना की आपण तो दारावर जो गाडा घेऊन येतो माणूस त्याचंसुद्धा चांगलं असतं, त्याच्यापेक्षाही एकदम हे होतं आहे, एवढं अजिबात चांगलं नाही. जर तुम्ही इकडे असाल तर अजिबात ट्राय करू नका, कारण की हा 250 रुपयाला अजिबात वर्थ नाही आहे. बरेच ठिकाणं असतील पुण्यामध्ये जिकडे हे गोष्ट भेटते. जसं की एकदा आम्ही पिंपरीच्या कॅम्पमधला व्हिडिओ, पिंपरीच्या इथला व्हिडिओ बनवला होता, तिकडे तुम्हाला गोळा दाखवतो 110 रुपयाला काहीतरी प्राईज होती, पण तो ॲक्च्युली वर्थ होता, खूप चांगली होती टेस्ट त्याची. सो हे 250च्या मानाने मी फक्त ट्राय केलं एवढ्याच कारणाने की हे खूप फेमस आहे, इंस्टाग्रामवर याच्या खूप रील व्हायरल आहेत, तर यासाठी आम्ही ट्राय केलं. पण आजचा हा व्हिडिओ फक्त याच्यासाठीच होता मित्रांनो की आपण बरेच असे जे व्हिडिओ व्हायरल बघतो ते ॲक्च्युली तसे असतातच का खाण्यायोग्य, त्यासाठी हा व्हिडिओ बनला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. चव आणि प्रवासाची गोष्ट इथंच थांबत नाही मित्रांनो. चला तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.